आलेल्या सर्व गोपाळ भक्तांचे निलेश काटे युवा मंचातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. महाड महापुरात निधन झालेल्या सर्व लोकांना निलेश काटे युवा मंचातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. निलेश काटे युवा मंचातर्फे विविध सण उत्सवामध्ये समाज उपयोगी कार्यक्रम घेतले जातात. आतापर्यंत महाशिवरात्रीनिमित्त भाविकांसाठी महाप्रसादाचे वाटप, पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी वृक्षारोपण, जीवनामध्ये आपण योग्य कामे करीत राहिलो तर आपल्याबरोबरच इतरांचे जीवनही आपोआप घडत असतं. रक्तदान हे गरजूंसाठी जीवनदान ठरणारे कार्य आहे. म्हणूनच निलेश काटे युवा मंचातर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. याचबरोबर शैक्षणिक माध्यमातून सामाजिक कार्य घडवण्यासाठी चॅलेंजर पब्लिक स्कूलच्या माध्यमातून शैक्षणिक प्रसार व प्रचार केला जातो. यामध्ये आषाढी कार्तिकी दिंडी, दहीहंडी उत्सव, सामाजिक, धार्मिक व पारंपरिक सण उत्सव साजरे केले जातात. पिंपरी चिंचवड शहरातील झपाट्याने विकास होत असलेल्या पिंपळे सौदागरमधील नागरिकांना मूलभूत सुविधा मिळवून देण्यासाठी सक्रिय कार्य करणारे युवा नेते निलेश काटे यांच्या माध्यमातून सतत प्रयत्न चालू आहेत. परिसरातील खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांचा सत्कार करून निलेश काटे युवा मंचाने योग्य सन्मान केला आहे. PV Sindhu, Sakshi Malik, Lalita Babar आणि दीपा कर्माकर यांनी रिओ ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवून देशाचं नाव उंचावल्याबद्दल निलेश काटे युवा मंचातर्फे व समस्त पिंपळे सौदागरमधील नागरिकांतर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. नागरिकांना आवाहन, झाडे लावा, जीवन घडवा. रक्तदान आहे जीवनदान. मुली वाचवा, देश घडवा. नागरिक हो, निलेश काटे युवा मंचातर्फे विविध समाज उपयोगी कार्य केले जातात. आता फक्त तुमची साथ हवी. आधी विचार करा, मग कृती करा. स्वाभिमान असावा पण गर्व नसावा. बदल घडणार तो तुम्हीच घडवणार.
परिसरातील खवय्यांसाठी खास व्यवस्था असलेले हॉटेल क्रिस्टल हट्स एक परिपूर्ण व आरोग्यदायी ठिकाण. हॉटेल क्रिस्टल हट्समध्ये नक्की या आणि मनसोक्त आनंद घ्या.